भक्त कुठे नीट लक्षात घ्या देव कुठं आहे महत्वाचं भक्त कुठं जिथं भक्ती होतं देव आल्याशिवाय फक्त अकरा वर्ष छप्पन्न दिवस माझा श्रीकृष्ण गोकुळात राहिला किती अकरा वर्ष हा छप्पन राहतो तुम्ही अकरा लक्षात ठेवा सर अकरा वर्ष शहाण्णव वर्ष मथुरेत राहिला तरी पण वर्णन कुठलं केलं जात गोकुळीच्या सुखा अंत जा त्या लोकांनी देवाला किती स्वीकारलंय हे जास्त महत्वाचं गोकुळातला प्रत्येक भक्त हा देवच ताकद प्रत्येकात तेवढीच आहे काय गोकुळ आहे कंस देव कि मातेचा भाऊ आहे लग्नामध्ये आकाशवाणी झाली हा आकाशवाणी झाली ज्याचं लग्न एवढं थाटामाटात करतो त्याचाच पुत्र तुला मारणार आठवा पुत्र तुझा मृत्यूचं कारण असणार आहे ोगावरही परवार उचलली पण वसुदेव म्हटले बाबा हत्येसारखं पाप दुसरं बहिणीच्या हत्या स्त्री हत्या माझी हत्या एक काम कर आम्हाला कारावासात टाक आमचा आठवा पुत्र जन्मला की आम्ही तुझ्या पदरात कारावासात टाकलं बंदिस्त केलं जगाच्या मालकाच्या मायबापाला देव कधी सुखात येत त्रास होत जगाच्या मालकाचा जन्म होणार आहे पहिला पुत्र जन्माला सगळ्यांनी सांगितलं पहिला पुत्र झाला म्हणले पहिला कशाला मारायचा नारदमुनी आले कळला काय गरज आहे का आख्या तरी नारद नारदमुनी असतोच एवढा जरी सुंदर सत्ता केला तरी एखादा म्हणतोस काय गरज आहे एवढा खर्च करायची अर बाबा नाय खरं नारद मुनी म्हणले काय पहिला कशाला सोडून देतात देवाचं गणित ते सात पाच तीन दशकांचा मेळा एकत्र तुम्ही तळा हरी देवाचं गणित कधी पलटल भरोसा आणि देवाचं गणित पलटलं तर आठव पहिलं पहिलं आठव पहिल्यापासून मारायला चालू के एक योग मायेनं नेला सहा पुत्र मारले आठवा का साधा होता का मी टाईका देव जन्माला आले आठवा पुत्र जन्माला आले आठ वर्षाचं जन्मले अष्टमीला आला सगळं आठच आहे तेव्हा आठला यावं का मराठी अक्षर डोळ्या समोर घ्या यो गाठी आहे का मराठी हां दोन गाठी तीन चार पाच सहा सात आठ नऊ आठला गात आहे का आठ गोपाळ राहे ज्याचं मन स्वच्छ जगाचा मालक तिथं सामर्थ्याने वास्तव्य करतोच फक्त मन स्वच्छ निर्मल जे आत आहे तोंडात जे तोंडात आहे ते आपली लोक वागतात येकन दाखवतात आख्या करोनात किलो भर तांदूळ दिला पण फेसबुक जाम अरे दिलं कशाला कोटीचा बांगला बांगल्यावर नाव मात्र मित्र छाया घरी गेल्यावर कळलं मात्र छाया खटावर आग लागू तुझ्या पाहिल्याला तू भीतो लई लोक मला नामद्यावर <tries> सांगतात बघा लटके झाले पण किती ठिकाणी एवढे डेराने लटके झाले पण किती ठिकाणी केले उरणारे लटके झाले पण किती